नहीं चलेगी, नहीं चलेगी. आम्ही इकडे जेव्हापर्यंत गृहमंत्री राजीनामा देत नाही तोपर्यंत
नक्कीच कुठेतरी मागणी करत आहे आणि आता त्याचा प्रयत्न करत आहे. खाली बसून आहे आणि त्यांनी जे आहे कायद्यावर आम्हाला विश्वास आहे, मात्र ज्या पद्धतीने आम्ही वारंवार अत्याचार होत आहे, मागणी करण्यासाठी जे आहे आंदोलन करायला बसले आहे. पोलिसांनी शिवानी वडेट्टीवार यांना जे आहे पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे आणि पोलीस वाहनामध्ये देखील पुढे नेताना
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सर, तिकडे समोरून आहे, समोरून, समोरून, समोरून.
या सरकारचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. या सिस्टमला लाज वाटायला पाहिजे. जेव्हा आम्ही आमच्या अधिकारासाठी महिला उतरतात, तेव्हा अशा प्रकारे त्यांची आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो या सरकारकडनं. अशा सरकारकडनं आम्ही अपेक्षा ठेवायची तर काय ठेवायचं, हा प्रश्न आमच्या समोर आहे. आज आम्ही काय चुकीची मागणी करून राहिलेलो आहे? ज्या गृहमंत्र्यांना सिस्टम सांभाळता नाही येते, त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.